Chandrakant Khaire बोलतायत, पाहूयात.
नोंद करून घेतो की आता आपल्याला काय काय करायचं आहे आणि तो एक आशीर्वाद आपल्या सर्व धर्मियांचा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, या पक्षाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, हे आज दिसून आलं. आज काँग्रेस आमच्या बरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे, संभाजी ब्रिगेड बरोबर आहे, लोमटे साहेबांचा पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, त्याच्यानंतर परत समाजवादी पक्ष, हे सगळे पक्ष त्या ठिकाणी बरोबर आहे. आणि त्यामुळे मैदानात कोणी पण येऊ द्या, कोणी येऊ द्या, त्याला पाडणार म्हणजे पाडणार, साफ करणार म्हणजे साफ करणार. ते फक्त ह्या आमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने, ताकदीने.
मुद्दा हा आहे की तुमच्या समोर यायला कोणी तयारच नाही सध्या, सगळे चाचपडत आहेत, काय कारण आहे?
नाही, असं नाही आहे, असं म्हणता येणार नाही आहे. आपण हे समजायचं की आपल्या विरोधात अजून कोणतरी गुप्त उमेदवार येत असेल तर गुप्त उमेदवार येत असेल तर तो कसा गेम खेळला तर भारतीय जनता पार्टी येते, हे शिंदे गट आहे, हे काही करतील. आणि म्हणून माझं पूर्ण लक्ष त्या त्या त्यांच्या ॲक्टिव्हिटीकडे आहे की हे काय करतात म्हणून. आणि त्या ॲक्टिव्हिटी मी माझ्या जबरदस्त ताकदीने, जनतेच्या आशीर्वादाने मी साफ करणार.
खैरे साहेब, गेल्या अनेक दशकांच्या राजकारणात तुम्ही पहिल्यांदा ईदगाहमध्ये आला, नेटकरी तुमच्यावरती आरोप करतायत, अशी वेळ का आली म्हणतायत?
तुम्हाला मी एक नाही नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नेटकऱ्यांमधून प्रश्न विचारतात.
मी यांच्यासमोर सांगतो, मी 5 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. मी 5 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि मला ईदगाह कमिटीने मला निमंत्रित केलं. मला जे काही मुस्लिम बांधव जे मला सपोर्ट करतायत, जे माझा प्रचार करतात, त्यांनी सांगितलं, साहब, कैसा भी करके कल ईदगाह के लिए हमको ईद मुबारक करने के लिए आइए. मग त्यात काय वाईट आहे? त्याच्यात काय वाईट आहे? मी याच्या आधी गेलो नव्हतो का? मी खासदार असताना सुद्धा गेलो आणि 5 वर्ष पालकमंत्री असताना तर मी गेलोच गेलो. मग त्याच्यात तुमचं काय पोट दुखतं? तुमचं पोट दुखायचे काही कारणच नाही ना. आणि म्हणून मग गेलो तर काय झालं? बरं, आता मी असा माणूस आहे की 1990ला मी पहिला हिंदू आमदार झालो, परंतु मी 28 वर्ष या जिल्ह्यामध्ये दंगल बिंगल होऊ दिले नाही. वातावरण चांगलं ठेवलं, प्रोग्रेस झाला, सगळं खूप विकास झाला. आणि त्याच्यामध्ये जर आता परत असे दंगली बिंगली एमआयएमच्यामुळे किंवा बाकीच्या सगळ्या काही बाकीच्या काही दुष्ट लोकांमुळे होतात, मग पुढे काय होणार आहे? लोक गरीब असतात, कोणी भाजी विकतं, कोणी डबल रोटी विकतं, कोणी काय करतात, हे सगळं उद्ध्वस्त होतात आणि मग ते पुढे पोटात काय खातील? हे म्हणून त्या ठिकाणी आपण जर आपण राज्यकर्ते असो तर आपण सगळं समाजाला एकत्र घेऊन चाललं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि सगळ्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. समजलं?
एकतेचा संदेश द्यायला तुम्ही गेले होते, एकतेचा संदेश.
नाही, संदेश द्यायला मी गेलो नाहीये, मी कधी भाषण नाही केलं तिथं, परंतु मला निमंत्रित केलं तर मला गेलं पाहिजे ना. निमंत्रित केलं, पत्र दाखवू का तुला? पत्र दाखवू का? मग तू येऊन जाऊन तेच आपलं बोलतो, येऊन जाऊन तेच बोलतो.
मग तुम्ही गळाभेट झाली नाही त्यावरून खूप नेटकऱ्यांच्या चर्चा.
नाही, तुला माहिती मी गळाभेट घेतली का? गळाभेट घेतली का? नाही घेतली. मी गळाभेट, तो उमेदवार पडू लागला, मी त्या पडणाऱ्या उमेदवाराला गळाभेट घेऊ का? त्यांच्या अगेन्स्टमध्ये सगळे सगळे मुस्लिम बांधव त्याच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांच्याबरोबर मी गेलो तर माझे मुस्लिम बांधव माझ्या बाजूला ते मला मतदान करतील का? हे राजकारणाचं डोकं लागलं पाहिजे.